नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अंकगणित प्रश्न एक्केचाळीस ते साठ, प्रकरण दुसरे, पूर्ण संख्यांवरील चार मूलभूत क्रिया, स्वाध्याय दोन पॉईंट पाच. प्रश्न पहिला, दोन अंकी मोठ्यात मोठ्या समसंख्येला दोन अंकी मोठ्यात मोठ्या मूळ संख्येने गुणले असता येणारा गुणाकार आहे. दोन अंकी मोठ्यात मोठी संख्या समसंख्या म्हणजे अठ्ठ्याण्णव आणि दोन अंकी मोठ्यात मोठी मूळ संख्या म्हणजे सत्त्याण्णव. अठ्ठ्याण्णव गुणिला सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव गुणिला सत्त्याण्णव, सात आठ छप्पन, हातचे आले पाच, सात नऊ त्रेसष्ट, चौसष्ट पासष्ट सहासष्ट सदुसष्ट अडुसष्ट, नऊ आठ बहात्तर, नऊ नऊ एक्क्याऐंशी आणि सात अठ्ठ्याऐंशी, सहा शून्य पाच नऊ, नऊ हजार पाचशे सहा. पर्याय क्रमांक सी. प्रश्न दुसरा, चार संख्यांची सरासरी साठ आहे, त्यापैकी पहिल्या तीन संख्यांची बेरीज एकशे ऐंशी असेल तर चौथी संख्या कोणती? चार संख्यांची सरासरी साठ म्हणजे चार संख्यांची एकूण बेरीज साठ चौक साठ गुणिला चार दोनशे चाळीस आणि पहिल्या तीन संख्यांची बेरीज एकशे ऐंशी आहे म्हणजे दोनशे चाळीसमधून एकशे ऐंशी वजा केले तर आले साठ, म्हणजे पर्याय क्रमांक बी. प्रश्न तिसरा, एक इंजिन तासाला नऊ हजार लिटर पाणी खेचते. एका दिवसात सहा तास इंजिन चालवण्यात येते, तर पाच दिवसात ते किती लिटर पाणी खेचेल? एका तासाला नऊ हजार लिटर आणि एका दिवसात सहा तास, तर पाच दिवसात म्हणजे पाच सक तीस, नऊ हजार गुणिला तीस. प्रश्न तिसरा, एक इंजिन तासाला नऊ हजार लिटर पाणी खेचते. एका दिवसात सहा तास इंजिन चालवण्यात येते, तर पाच दिवसात ते किती लिटर पाणी खेचेल?
एका तासात नऊ हजार लिटर आणि एका दिवसात सहा म्हणजे पाच सख तीस, म्हणजेच नऊ हजार गुणिला तीस, नऊ हजार गुणिला तीस. शून्यांचा गुणाकार खूप सोपा असतो. हे शून्य आणि हे शून्य सोडून दिले म्हणजे नऊ त्रिक सत्तावीस आणि एक दोन तीन चार, एक दोन तीन चार म्हणजेच दोन लाख सत्तर हजार लिटर. पर्याय क्रमांक ए. प्रश्न चौथा, दोन हजार तीनशे पंच्याऐंशी या संख्येला पंधराने भागले असता येणारा भागाकार कोणता? एकशे दोन हजार तीनशे पंच्याऐंशी भागीला पंधरा, पंधरा एके पंधरा, खाली उरले आठ, पंधरा पाचे पंच्याहत्तर, येथे उरले तेरा आणि एकशे पस्तीस, पंधरा नम एकशे पस्तीस म्हणजे एकशे एकोणसाठ. पर्याय सी. प्रश्न पाचवा, पंच्याऐंशी भागीला पाच अधिक एकशे दोन भागीला सहा वजा तीस बरोबर किती? पंच्याऐंशी भागीला पाच म्हणजे सतरा पाचे पंच्याऐंशी म्हणजे इथे उत्तर आलं सतरा. नंतर एकशे दोन भागीला सहा म्हणजे याचंही उत्तर आलं सतरा, सतरा सख एकशे दोन, सतरा अधिक सतरा म्हणजे चौतीस, चौतीसमधून तीस गेले चार. पर्याय क्रमांक बी. प्रश्न सहावा, प्रार्थनेच्या वेळी मुलांच्या चौदा रांगा आहेत. प्रत्येक रांगेत बावन्न विद्यार्थी आहेत, तर शाळेत एकूण किती विद्यार्थी आहेत? म्हणजे इथे बावन्न गुणिला चौदा करावा लागेल. बावन्न गुणिला चौदा, चौदा दोन्ही अठ्ठावीस, हातचे दोन, चौदा पंचे सत्तर आणि दोन बहात्तर, सातशे अठ्ठावीस. पर्याय क्रमांक ए.
प्रश्न सातवा, एक सायकलस्वार आहे, साडेआठ तासात पंच्याऐंशी किलोमीटर अंतर जातो, तर त्याचा ताशी वेग काढा. म्हणजेच पंच्याऐंशी भागीला साडेआठ, साडेआठ म्हणजे आठ पॉईंट पाच, पंच्याऐंशी भागीला आठ पॉईंट पाच. हा पॉईंट काढण्यासाठी याला दहाने गुणू, म्हणजेच दोन्ही ठिकाणी दहाने गुणू, म्हणजे हे वरचे आठशे पंच्याऐंशी येतील आणि खाली पंच्याऐंशी होतील, म्हणजेच पंच्याऐंशी दहा आठशे पन्नास म्हणजे दहा. पर्याय क्रमांक डी. प्रश्न आठवा, सत्तरपासून ऐंशीपर्यंतच्या मूळ संख्यांची बेरीज किती आहे? सत्तरपासून ऐंशीपर्यंत तीन मूळ संख्या आहेत, एकाहत्तर, त्र्याहत्तर आणि एकोणऐंशी. तिन्हीची बेरीज येते दोनशे तेवीस, म्हणजे पर्याय क्रमांक सी. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Good bye.